आता आपण पुढचा पॅरेग्राफ पाहूया. आत्तापर्यंत आपण काय पाहिलं? हनुमंतराव देशमुख या शिक्षकाबद्दल पाहिलं, गोळीवडेकर सर, त्यानंतर नाईक मास्तर. आता पुढचा पॅरेग्राफ पहा. त्यानंतर आपण काय पाहिलं की गोळीवडेकर सर. आत्ता आपण पुढे पहा. हेडमास्तर श्री नाईक मास्तर यांचा शाळेत दरारा असे. दरारा असणे वाक्प्रचार आहे. दरारा असणे म्हणजेच वचक असणे, to be a holy terror, म्हणजे घाबरून राहणे त्या शिक्षकांना. जे नाईक मास्तर होते ते लेखक म्हणतो की आम्ही सगळे त्यांना घाबरून असत, तसे ते शिस्तीचे भोक्ते होते. शिस्त म्हणजे डिसिप्लिन, भोक्ते म्हणजे कडवे, अगदी म्हणजे स्ट्रॉंग असे ते शिस्त, त्यांना डिसिप्लिन फार लागायची. या शिस्तप्रिय हेडमास्तरांनी माझ्या शाळेला चांगलीच शिस्त लावली. लेखकाची जी शाळा होती त्या सगळ्या मुलांना लेखक म्हणतायत की या नाईक सरांनी, नाईक शिक्षकांनी त्यांना खूप चांगली शिस्त लावली, डिसिप्लिन लावलं. शाळेची दुसरी घंटा होताच ते हातात छडी घेऊन शाळेच्या दारात थांबत. पहा, पहिली बेल झाली की मुलं असतील तिथून धावत यायची आणि दुसरी घंटा झाली, वर्गात क्लासमध्ये शिरायची मुलं आणि दुसरी घंटा झाली, सेकंड बेल, की ते शिक्षक होते नाईक मास्तर, ते हातात छडी घेऊन शाळेच्या दारात थांबत. इतकी मुलं त्यांना घाबरत असत. अशा शिस्तीत मग कोण उशिरा येईल असा त्यांचा दरारा. इतकी त्यांना घाबरून होते की सेकंड बेल व्हायच्या आतच, फर्स्ट बेल झाली रे झाली की मुलं जिथून असते तिथून क्लासमध्ये पळत यायची. का? कारण दुसऱ्या बेलला लेखक दारातच काठी घेऊन उभे असत. मग काय त्या मुलांचं खरं नाही. श्री नाईक हे मला इंग्रजी चौथीत आणि चौथीत इंग्रजी आणि इतिहास शिकवत. जे नाईक मास्तर होते ते लेखकाला फोर्थमध्ये इंग्लिश आणि हिस्ट्री विषय शिकवत असत. त्यात इंग्रजीचं रेड मार्टिनचे ग्रामर ते आवडीने शिकवत. ते रेड मार्टिनचं ग्रामर बुक, पूर्वीचं जे रेड अँड मार्टिनचं एक इंग्रजी व्याकरणाचं पुस्तक यायचं, त्याचं नाव आहे रेड अँड मार्टिन. लेखकांची नावं आहेत, त्यांचं त्या नावाचंच त्यांचंच नाव बुकला दिलेलं आहे. ग्रामर बुक जे आहे ते लेखकाला ते नाईक मास्तर शिकवायचे. ते सदानकदा विद्यार्थ्यांना समुपदेश देत. सदानकदा म्हणजे कायम, नेहमी, समुपदेश मीन्स काउन्सलिंग करत असत.
श्री रायगावकर मास्तरांसारखे ते कधीही इतर सार्वजनिक कार्यात पडत नसत. पहा, इथे या 2-3 पॅरेग्राफमध्ये किती शिक्षकांची नावं आली आली आहेत. पहिले आलेले आहेत की हनुमंतराव देशमुख सर, त्यानंतर कात्रे मास्तर गणित शिकवायचे, त्यानंतर गोळीवडे सर, आत्ता त्यानंतर श्री नाईक मास्तर आणि आत्ता श्री आलेत रायगावकर मास्तर. ते नेहमी सामाजिक कार्यात, सोशल मध्ये ते नेहमी काम करायचे. आपण बरं आणि आपली शाळा बरी हेच त्यांचं कार्य. ते पडत नसत. ते सॉरी, जे रायगावकर सर होते ते सार्वजनिक कार्यात पडत नसत, सोशल वर्कमध्ये कधीही जात नसत. ते काय तर करत फक्त आपण बरं आणि आपली शाळा बरी हेच त्यांचं काम असे. त्यामुळे त्यांनी शाळेला शिस्त आणली आणि परीक्षेच्या निकालाच्या दृष्टीने त्यांनी शाळेची चांगली प्रगती केली. आणि हे असे सगळे शिक्षक लेखकाला लाभल्यामुळे लेखक म्हणतो की आमच्या शाळेत शिस्त आली, इतकी चांगली शिस्त की प्रत्येक मुलाला लागली आणि त्यामुळे शाळेचा परीक्षेचा निकाल, रिझल्ट आम्हाला खूप चांगला लागत असे आणि त्यामुळे शाळेची तर आमची तर प्रगती झाली, शाळेचीसुद्धा प्रगती झाली. तर आता आपण आज इथे थांबत आहोत. धन्यवाद.